नाशिक शहरामध्ये नाशिक महानगरपालिका व स्मार्ट सिटीच्या कारभारामुळे सामान्य नागरिक हैराण झाले असताना एकीकडे स्मार्ट सिटीच्या नावाखाली मोठा गाजावाजा करत करोडो रुपये खर्च केले जात असताना नाशिककरांना मात्र अनेक त्रासाला सामोरे जायला लागत असून यामध्ये काही जणांचे जीवही गमावले गेले. अशा परिस्थितीत नाशिक महानगरपालिका व स्मार्ट सिटीला नाशिककरांशी कुठलंही देणं घेणं न राहता फक्त मनमानी कारभार करायचा आहे. म्हणून नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाने गांधीगिरी मार्गाने चार फूट दुर्बिणीमधनं चला शोधूया स्मार्ट नाशिक हे आंदोलन पंचवटी निमाणी बस स्थानक येथे नागरिकांच्या सहभागात आंदोलन केले.
आज नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने शहरातील भकास ज्या पद्धतीने स्मार्ट सिटी कंपनी आणि नाशिक महानगरपालिकेने या शहराचा भकास विकास जो केला आहे तो या प्रतिकात्मक दुर्बिणीतनं लोकांना दाखवण्याचं आज काम सेवा दलाच्या वतीने करण्यात आलं आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल की गेल्या काही महिन्यांपासून या शहरातील रस्त्यांची जी दुर्दशा झाली आहे, स्मार्ट सिटीच्या नावाखाली या शहराला भकास करण्याचं, उद्ध्वस्त करण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे. गेल्या काही दिवसापूर्वी करोडो रुपयांची निविदा काढून खड्डे बुजवण्यासाठी निविदा काढण्यात आली. ही निविदा कोणाकरता काढण्यात आली, हे पैसे कोणाच्या घशात जाणार आहेत आणि त्यानंतरही या शहरात खड्डा बुजू शकला नाही. मी तर म्हणतो हे खड्डे नाशिकचे विश्वविक्रमी खड्डे झालेले आहेत, हे कधी बुजलेच जात नाही. एवढी मजबूती या खड्ड्यांना आलेली आहे की या प्रशासनाला अजूनही जाग येत नाहीये. लोकांचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे, लोकांना त्रास व्हायला लागलेला आहे, लोकांचे अपघात होत आहेत, लोकांना इजा होतीये, त्याचप्रमाणे आरोग्याचे प्रश्न देशोधडीला लागलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये या महानगरपालिकेला, या स्मार्ट सिटी कंपनीला, या महाराष्ट्र शासनाला लवकरात लवकर जर जाग आली नाही तर या खड्ड्यामध्ये आणून या कंपनीच्या आणि या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या खड्ड्यांमध्ये बसवून सामान्य जनता आंदोलन करेल, मला या प्रसंगी सांगावंसं वाटतंय.
या आंदोलनाप्रसंगी काँग्रेस शहर कमिटी अध्यक्ष आकाश छाजेड, काँग्रेस शहर सेवा दल अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शाहू खैरे, प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रवक्त्या हेमलता पाटील, माजी नगरसेवक राहुल दिवे, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, नाशिक शहर अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष हनीफ बशीर, संतोष जाधव, माजी नगरसेवक लक्ष्मण धोत्रे, पंचवटी ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष उद्धव पवार, नाशिक शहर महिला काँग्रेसचे अध्यक्ष स्वाती जाधव, संदीप शर्मा, भालचंद्र पाटील, सिद्धार्थ गांगुडे, संदीप वाघ, संतोष शेवाळे, पोपटराव नागपुरे, अरुण दोंदे, अनिल बोहत, ज्ञानेश्वर चव्हाण, गौरव सोनार, अल्तमस शेख, संतोष शिवाळे, दत्ता कासार, उमेश चव्हाण, वंदनाताई पाटील, राजकुमार जेफ, जयेश पोकळे, अण्णा मोरे, गुड्डी खान, जगदीश वर्मा, फारुख मंसुरी, उमेश दासवाणी, रामदास लोखंडे, शहबाज मिर्झा, लहू जाधव, राजीव घोलप आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.